रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांना बडतर्फ करा, पृथ्वीराजसिंह यादव. पाणी योजनेचे ठेकेदार आणि कन्सल्टंट बदला, धरणे आंदोलन सुरू. मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांच्या अनागोंदी व मनमानी कारभाराचा फटका शिरोळकर नागरिकांना बसला आहे. पाणी पुरवठा योजनेच्या कामाची मुदत संपूनही योजना पूर्ण झाली नाही. यामुळे पाणी योजनेचे ठेकेदार आणि योजनेचे कन्सल्टंट यांना काळ्या यादीत टाकून पाणी योजनेचे काम काढून घ्यावे अशी मागणी करत युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी शिरोळ नगर परिषद प्रशासनास चांगलेच धारेवर धरले.
शिरोळ शहरातील पाणी योजना पूर्ण करावी, जनतेला मुबलक पाणी मिळावं या मागणीकरिता युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून पुन्हा शिवाजी चौकात धरणे आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे व पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन यावेळी युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी पाणी योजनेसंदर्भात प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आणि पाणी योजनेचे ठेकेदार यांनी पाणी योजना पूर्ण करण्यासाठी केलेली दिरंगाई व पाणी योजनेचे कन्सल्टंट यांनी पाणी योजना वेळेत पूर्ण करण्यासाठी कोणतीच कारवाई केली नाही, त्यामुळे शिरोळ पाणी योजनेचं काम अपूर्ण झालं. त्यामुळे मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांना तात्काळ बडतर्फ करावे व पाणी योजनेचे ठेकेदार आणि कन्सल्टंट यांना काळ्या यादीत टाकून त्यांच्याकडून पाणी योजनेचे काम काढून घ्यावे अशी मागणी केली. श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे म्हणाले की मुख्य अधिकारी व पाणी योजनेचे ठेकेदार व कन्सल्टंट या तिघांनी मिळून संगनमतने शिरोळकर नागरिकांना वेठीस धरून पाणी योजनेचं काम रखडलं आहे. त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा सदरचं आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा त्यांनी दिला.
आम्ही का जनतेने कायदा हातात घेतलेला नाही. काय हराळे साहेब असतील, अन्य कोण असतील, तुमचे मुलानी साहेब असतील, लक्षात ठेवा, जे जे कोण याच्यामध्ये असतील सीओ, त्या सगळ्यांना तुम्हाला बोलवून घ्यावं लागेल. नसेल तर लोकांना कायदा हातात घ्यायला लावू नका. आमचं गाव एवढं जागरूक आहे, त्यांना तिथून उडकून आणतील, लक्षात ठेवा. तुमचा गुरव जर मिळाला तर गुरव वाईमध्ये कुठं राहतोय, कुठल्या, हे सगळं मला माझ्या गुरवचं उचलून आणावं लागेल. उल्हासनगरचा ठेकेदार जर ते असं कोण जर सुपरवायझर बिपरवायझर बिल पाठवून देऊन आमच्यावर बजगत करणार असेल तर त्याच्यावर पण आम्हाला कारवाई करता येते. आणि असं काही समजू नये की राजकीय वशिल्यांना आम्हाला टेंडर मिळाले म्हणजे आमचं कोण आडवं वाईट करू शकत नाही, हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. कोणाचं वाईट करायचं कोण आडवं हा काय प्रश्न नाही आहे. हा आमच्या सर्वसामान्य माणसाचा पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, नागरिकांचा मूलभूत प्रश्न आहे. यासाठी आम्ही तुमच्यावर लढतोय. त्या आमच्या लढ्याला तुम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य करा, आम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही पाणी पाजवलं पाहिजे. जे कोण तिन्ही शिवाय त्या शिवांच्या वरती बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे सगळ्यात पहिल्यांदा, आणि त्यावर त्यांची विभागीय चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे संदीप गुरव यांचा ठेका या त्यांचं जे कन्सल्टन्सी आहे.
आंदोलनस्थळी उपस्थित असणाऱ्या आंदोलनकर्त्यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना विविध प्रश्न विचारून त्यांना निरुत्तर केलं. शिरोळकरांचा पाणी प्रश्न जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगरसेवक पंडित काळे, विजय आरगे, माजी सरपंच गजानन संगपाळ, राहुल यादव, वीरासिंह यादव, शिवाजी चव्हाण, धनाजीराव पाटील नर्देकर, आनंदराव माने देशमुख, कृष्णा भाट, देवाप्पा पुजारी, रावसाहेब माने, अविनाश उर्फ पांडुरंग माने, प्रतीक सिंह जगदाळे, प्रकाश माळी, करणसिंह जगदाळे, ओंकार गावडे, बाळासाहेब कोळी, बापूसो गंगधर, जालंधर काळे, संजय सिंह चव्हाण, गुरुदत्त देसाई, महंतेश हिरेमठ, शिवाजी गंगधर, उदय संगपाळ, जुगल गावडे, दिलीप संगपाळ, हेमलता जाधव, सारिका पाडळकर, अंजना देशमुख, भगवान आवळे, श्रीकांत गावडे, प्रकाश संगपाळ, प्रफुल्ल कोळी, अमरसिंह राजपूत, बबन पुजारी, पत्रकार दगडू माने, बाळासाहेब कांबळे, चंद्रकांत भाट, अविनाश सूर्यवंशी, मदन गावडे, दरगू पाटील, दिगंबर सकट, अनिल लोंढे, अमोल मोहिते, उमेश माने, ज्ञानदेव कोळी, ओंकार गावडे, विनोद मुळीक, शशिकांत पुजारी यांच्यासह अनेक नागरिकांनी आंदोलनास पाठिंबा व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.